नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त कॅलेंडर हा टॉपिक आपण या ठिकाणी पाहणार आहोत. महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत, जे की प्रश्न मित्रांनो परीक्षेला वारंवार विचारले जातात. तर पहा मित्रांनो, कॅलेंडर हा टॉपिक असा आहे की तुम्हाला एकही जरी वार मागं पुढं जर झाला तर मित्रांनो तुमचा मार्क या ठिकाणी जाऊ शकतो. त्यामुळे बेसिक कन्सेप्ट या कॅलेंडर या टॉपिकमध्ये असणं गरजेचं असणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत महत्त्वाचे गणितं पाहणार आहोत, जे की मित्रांनो तुम्हाला कॅलेंडरवर आधारित वेगवेगळ्या परीक्षेला विचारलेले गणित आहेत. असे गणित मित्रांनो तुमची मेरिट ठरवतात. हेच मित्रांनो या ठिकाणी कॅलेंडर या टॉपिकवरून आपण पाहणार आहोत. तर पहा, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे जे काही गणित आहे ते अतिशय सोप्या आणि साध्या भाषेमध्ये आपण समजून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की सांगा. तर चला वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, कॅलेंडरवरचा पहिला प्रश्न तुमच्यासमोर आता या ठिकाणी आलेला आहे. पहिला प्रश्न आपल्याला काय विचारले पहा या ठिकाणी. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न आपल्याला काय विचारले काळजीपूर्वक पहा. एक जानेवारी दोन हजार तीन. पहा याच्यामध्ये सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो लीप वर्ष, यामध्ये दोन कन्सेप्ट क्लिअर ठेवा तुमच्या. लीप वर्ष, लीप वर्ष आणि सर्वसाधारण वर्ष. लीप वर्ष आणि सर्वसाधारण वर्ष असतं काय? तर पहा, लीप वर्षामध्ये तीनशे पासष्ट दिवस असतात, लीप वर्षामध्ये तीनशे सहासष्ट दिवस असतात. पहा, लीप वर्षामध्ये तीनशे सहासष्ट दिवस असतात आणि सर्वसाधारण वर्षामध्ये तीनशे पासष्ट दिवस असतात. तीनशे किती? पासष्ट दिवस असतात. आता या ठिकाणी जर पाहिलं तर लीप वर्षामध्ये लीप वर्षामध्ये बावन्न आठवडे असतात प्लस दोन वार असतात आणि सर्वसाधारण वर्षामध्ये बावन्न आठवडे बावन्न आठवडे प्लस एक दिवस एक्स्ट्राचा असतो. ठीक आहे, हे सर्वसाधारण वर्षामध्ये. आता लीप वर्षामध्ये बावीस लीप वर्षामध्ये जो काही फेब्रुवारी महिना आहे, लीप वर्षामध्ये जो काही फेब्रुवारी महिना आहे हा एकोणतीस तारखेचा असतो आणि सर्वसाधारण वर्षामध्ये फेब्रुवारी महिना हा या ठिकाणी अठ्ठावीस तारखेचा असतो. ठीक आहे, एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. म्हणून पा लीप वर्षामधून लीप वर्षामधून पुढच्या वर्षामध्ये ज्यावेळेस आपण जातो, लीप वर्षामधून आपण ज्यावेळेस पुढच्या वर्षामध्ये जातो तर त्याच तारखेचा जो काही वार असतो तो लीप वर्ष असल्यामुळे दोन दिवसांनी समोर जातो. किती? दोन दिवसांनी समोर जातो. आणि सर्वसाधारण वर्षामध्ये त्याच तारखेचा वार समोरच्या वर्षामध्ये फक्त एका दिवसांनी समोर जातो. ही कन्सेप्ट तुमची क्लिअर असणं गरजेचं आहे. ठीक आहे, एवढे मुद्दे तुम्हाला समजले असतील. लीप वर्षामध्ये तीनशे सहासष्ट दिवस असतात, बावन्न आठवडे आणि दोन दिवस असतात. त्याच्यानंतर सर्वसाधारण वर्षामध्ये तीनशे पासष्ट दिवस असतात, बावन्न आठवडे आणि एक दिवस एक्स्ट्राचा असतो. फेब्रुवारी महिना लीप वर्षामध्ये एकोणतीस तारखेचा असतो आणि सर्वसाधारण वर्षामध्ये फेब्रुवारी महिना हा अठ्ठावीस दिवसाचा असतो. लीप वर्ष प्रत्येक चार वर्षांनी येत असतं, त्यामुळे एक दिवस एक्स्ट्रा होत असतो. कारण की एक दिवस चार वर्षात जर या ठिकाणी जर पाहिला तर मित्रांनो चार वर्षाच्या नंतर या ठिकाणी एक लीप वर्ष येत असतं. म्हणजे दोन हजार चार हे लीप वर्ष आहे, दोन हजार चार हे लीप वर्ष आहे, त्याच्यानंतरचं लीप वर्ष दोन हजार आठ येणार आहे. किती? दोन हजार आठ. म्हणजे प्रत्येक चार वर्षांनी लीप वर्ष येत असते. एवढे मुद्दे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचे. तर पहा आता या ठिकाणी पहिलं गणित आपण स्टार्ट करूयात.
पहिलं गणित आपल्याला दिलेलं आहे, एक जानेवारी दोन हजार तीनला जर सोमवार असेल तर एक जानेवारी दोन हजार चारचा वार आपल्याला काढायचा आहे. आता या ठिकाणी जर पाहिलं तर पहिलं ऑप्शन आहे मंगळवार, दोन नंबरचा ऑप्शन आहे बुधवार, तीन नंबरचा ऑप्शन आहे गुरुवार, चार नंबरचा ऑप्शन आहे शुक्रवार आणि पाच नंबरचा ऑप्शन आहे मित्रांनो शनिवार. व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही सोडून बघा. तर पहा एक जानेवारी एक जानेवारी एक जानेवारी एक जानेवारी दोन हजार तीन एक जानेवारी दोन हजार तीनला कोण वार आहे मित्रांनो? सोमवार आहे. कोण वार आहे? सोमवार आहे. तर आता या ठिकाणी आपल्याला विचारलं काय तर एक जानेवारी, पहा एक जानेवारी एक जानेवारी दोन हजार चारचा वार आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे. दोन हजार चारचा वार कोणता असेल? आता करायचं काय, पहा या ठिकाणी एक जानेवारी दोन हजार तीन एक जानेवारी दोन हजार तीन या दिवशी सोमवार आहे. म्हणजे आता दोन हजार तीन हे सर्वसाधारण वर्ष आहे. मग तुम्हाला मी काय सांगितलं, सर्वसाधारण वर्षामध्ये समोरचा जो काही त्याच तारखेला, तारीखसुद्धा तीच आहे, महिनासुद्धा तोच आहे. म्हणजे लीप या ठिकाणी आपण ज्यावेळेस सर्वसाधारण वर्षामधून पुढच्या वर्षामध्ये जातो त्यावेळेस सर्वसाधारण वर्षामध्ये जो काही वार असतो तो फक्त एका दिवसांनी समोर जातो. म्हणजे सोमवारचा काय होणार मित्रांनो, सोमवार प्लस एक, म्हणजेच या ठिकाणी सोमवारचा काय होणार मित्रांनो, मंगळवार. सोमवारचा काय होणार मित्रांनो या ठिकाणी मंगळवार. म्हणजे ऑप्शन क्रमांक एक असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. आता काही विद्यार्थी म्हणतील की सर तुम्ही या ठिकाणी म्हणले होते ते दोन हजार चार हे लीप वर्ष आहे, मग दोन हजार चार लीप वर्ष तर आलेले आहे, मग तुम्ही दोन दिवस का समोर गेले नाही? परंतु लीप वर्षामधून समोर जर जायचं असेल तर या ठिकाणी तुमची एकोणतीस फेब्रुवारी ही तारीख ओलांडलेली असली पाहिजे, लक्षात ठेवा. आता या ठिकाणी जर मी एक मार्च दिला असता, पहा एक मार्च एक मार्च दोन हजार तीन या दिवशी सोमवार आहे. पहा आता या कंडिशनमध्ये आपलं उत्तर काय आलं, मंगळवार आलं. परंतु याच कंडिशनमध्ये जर आता मी हेच गणित, आता पहा हेच गणित तुम्हाला पहा हेच गणित मी तुम्हाला जर असं दिलं, एक मार्च एक मार्च दोन हजार तीन या दिवशी सोमवार आहे. पहा या दिवशी काय आहे, सोमवार आहे. तर एक मार्च एक मार्च दोन हजार चार दोन हजार चारचा वार काय असेल असं जर तुम्हाला जर विचारलं तर पहा पहा या ठिकाणी सर्वसाधारण वर्ष आहे दोन हजार तीन, परंतु लीप वर्ष आहे दोन हजार चार. आता या गणितामध्ये आपण पहा एक जानेवारी दोन हजार चारपर्यंतचे दिवस मोजत आहोत, त्यामुळे दोन हजार चार हे आपल्याला लीप वर्ष या ठिकाणी कन्सिडर करता येणार नाही. परंतु खाली मार्च वन महिन्यामध्ये आपण जात आहोत, म्हणजे फेब्रुवारीची एकोणतीस तारीख. पहा ही फेब्रुवारीची एकोणतीस तारीख ही खूप महत्त्वाची असते. पहा ही तारीख आपण ओलांडत आहोत, म्हणजे एक दिवस एक्स्ट्राचा या ठिकाणी ओलांडत आहोत. म्हणजे सर्वसाधारण वर्षामधून लीप वर्षामध्ये जात असताना तुम्हाला दोन दिवस सामोरं जावं लागतं. म्हणजे सोमवारचा काय होणार, मंगळवार आणि बुधवार. म्हणजेच या ठिकाणी एक मार्च दोन हजार तीनला जर सोमवार असेल तर एक मार्च दोन हजारचा चारचा वार असेल मित्रांनो बुधवार. या ठिकाणी काय पहा एक जानेवारी दोन हजार तीनला जर सोमवार असेल तर एक जानेवारी दोन हजार चारला कोणता वार असेल तर तो असेल मंगळवार. कारण की आपण दोन हजार चारचं लीप वर्षाचं फेब्रुवारी महिना एकोणतीस तारीख ओलांडत नाही, त्यामुळे दोन हजार चार हे या ठिकाणी लीप वर्ष म्हणून कन्सिडर करता येणार नाही. त्यामुळे लीप वर्ष आणि सर्वसाधारण वर्ष याची कन्सेप्ट मी तुम्हाला या ठिकाणी दोन उदाहरण देऊन समजून सांगितलेली आहे. तर आशा करतो ही कन्सेप्ट तुमची क्लिअर झालेली असेल. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, दोन नंबरचा प्रश्न पहा मित्रांनो काय दिलेलं आहे, पंधरा जानेवारी दोन हजार आठला जर सोमवार असेल, पहा पंधरा जानेवारी दोन हजार आठला जर सोमवार असेल तर पंधरा जानेवारी दोन हजार नऊचा वार आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे. आता तुमच्या या ठिकाणी लक्षात आलं असेल दोन हजार आठ हे लीप वर्षात, लीप वर्ष ओळखायचं कसं, तर पहा लीप वर्ष ओळखत असताना ज्या वर्षाला चारने भाग जातो त्याला लीप वर्ष असं म्हटलं जातं. मग दोन हजार आठला जर आपण या ठिकाणी चारनं जर भाग जर दिला तर पूर्णपणे निशेष भाग जातो, म्हणून दोन हजार आठ हे लीप वर्ष आहे. आता दोन हजार हे आठ लीप वर्ष आहे, म्हणजे आठमधून आपण यो नऊमध्ये जात आहोत, म्हणजे लीप वर्षामधून सर्वसाधारण वर्षामध्ये आपण जात आहोत, म्हणजे आपल्याला दोन दिवस समोर जावं लागेल, कारण की तारीख तीच आहे. पहा पंधरा जानेवारी पंधरा जानेवारी तारीखसुद्धा तीच आहे, महिनासुद्धा तोच आहे, म्हणजे डायरेक्ट आपण पुढच्या वर्षामध्ये म्हणजे लीप वर्षामधून आपण सर्वसाधारण वर्षामध्ये जात असताना दोन दिवस समोर जावं लागणार आहे. म्हणजे सोमवारचा काय येणार तर सोमवारचा येणार मित्रांनो मंगळवार आणि बुधवार. काय येणार मित्रांनो बुधवार. म्हणजेच या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन असणार आपल्या या प्रश्नाचं उत्तर. तुम्ही डायरेक्ट याचा आन्सरसुद्धा काढू शकता किंवा असं सुद्धा करू शकता. लक्षात ठेवा, पहा पंधरा जानेवारी पंधरा जानेवारी दोन हजार आठ पंधरा जानेवारी दोन हजार आठला काय सोमवार आहे, सोमवार आहे. तर पहा पंधरा जानेवारी पंधरा जानेवारी दोन हजार नऊ याचा वार तुम्हाला काढायचा आहे. याच्यामध्ये गॅप कितचा आहे पहा मित्रांनो, गॅप कितचा आहे दोन हजार आठ आणि नऊमध्ये गॅप कितचा आहे, एकचा गॅप आहे. ठीक आहे, एकचा गॅप आहे. आता एकचा गॅप आल्याच्या नंतर यामध्ये लीप वर्ष कोणतं आहे तर एकच लीप वर्ष दोन हजार आठ हे लीप वर्ष आहे, म्हणून या ठिकाणी एक झाला, म्हणजेच एक आणि एक किती झाला दोन, म्हणजे आपल्याला दोन दिवस समोर जायचं आहे, म्हणजे सोमवारचा नंतर मंगळवार, मंगळवारच्या नंतर बुधवार, म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. म्हणजे कोणतेही दोन कन्सेप्ट तुमच्या क्लिअर असणं गरजेचं आहे. सर्वप्रथम पहा वर्षामधला फरक काढला, वर्षामधला फरक एक आला. एक आल्याच्या नंतर या दोन हजार आठपासून दोन हजार नऊपर्यंत लीप वर्ष किती आहेत, केवळ एकच लीप वर्ष दोन हजार आठ, म्हणजेच व वर्षामधला फरक एक आणि लीप वर्ष एक असे दोन दिवस आपल्याला समोर जायचं, म्हणजेच या ठिकाणी सोमवारच्या नंतर दोन दिवस मंगळवार आणि बुधवार असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. पुढचं गणित पहा, दो दोन मार्च दोन हजार चार या दिवशी जर सोमवार असेल तर तीन मार्च दोन हजार अकराचा वार या ठिकाणी काढायचा. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, थोडासा आता या ठिकाणी लक्ष द्या. या ठिकाणी काय म्हटलेले पहा, तीन मार्च दोन हजार चार या दिवशी जर सोमवार असेल तर तीन मार्च दोन हजार अकरा या दिवशीचा वार आपल्याला काढायचा आहे. तर पहा या ठिकाणी तीन मार्च तीन मार्च तीन मार्च दोन हजार चार दोन हजार चार या दिवशी कोणावर आहे सोमवार आहे, या दिवशी कोणावर आहे सोमवार आहे. पुढं काय दिलं आपल्याला तीन मार्च तीन मार्च तीन मार्च दोन हजार अकराचा वार आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे, दोन हजार अकराचा वार आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे. आता काय करायचं आपल्याला, वर्ष सर्वप्रथम वर्षामधला फरक घ्या. या ठिकाणी तारीखसुद्धा सेम आहे, महिनासुद्धा सेम आहे, म्हणून काय करायचं वर्षामधला फरक घ्या. दोन हजार अकरामधून दोन हजार चार गेला, राहिला मित्रांनो सात, म्हणजे वर्षाचा गॅप कितीचा आहे सातचा आहे. सात आल्याच्या नंतर दोन हजार चारपासून दोन हजार आठपर्यंत दोन हजार अकरापर्यंत लीप वर्ष किती आहे, आता दोन हजार चार हे लीप वर्ष या ठिकाणी आहे, ठीक आहे, दोन हजार चार हे लीप वर्ष आहे, परंतु या ठिकाणी आपल्याला कन्सिडर करता येणार का नाही कन्सिडर करता येणार, कारण की मार्च पहा मार्च तीन मार्चपासून समोरचं महिने आपण गिनती करत आहोत, म्हणजे त्याच्या अगोदरची एकोणतीस तारीख आपल्या गिनतीमध्ये आली का नाही, म्हणजे आपल्या मोजमापामध्ये एकोणतीस फेब्रुवारी ही तारीख नाही जर आली तर आपण या ठिकाणी लीप वर्ष कन्सिडर करू शकत नाही. मग दोन हजार चारच्या नंतर लीप वर्ष येणार दोन हजार आठ, दोन हजार आठ आणि दोन हजार आठच्या नंतर दोन हजार बारा, दोन हजार बारा असणार. म्हणजेच याचा अर्थ अकरापर्यंत आपल्याला मापायचं, म्हणून फक्त एकच लीप वर्ष आपल्याला कन्सिडर करावं लागणार, ते म्हणजे आठ, म्हणजे सात प्लस एक झाला आठ, म्हणजे आठ दिवस आपल्याला समोर जावं लागणार आहे, आठ दिवस समोर जावे लागणार आहे. म्हणजेच याचा अर्थ मित्रांनो आठला जर आपण सातनं भाग जर दिला, आठनं जर आपण सातला जर भाग जर दिला तर तो जातो सात एक सात, बाकी उरते एक, म्हणजे एक दिवस समोर जावे लागणार आहे. सोमवारचा होणार मित्रांनो मंगळवार, म्हणजे ऑप्शन क्रमांक पाच असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. पहा मित्रांनो असं गणित आल्याच्या नंतर सर्वप्रथम वर्षामधला फरक काढा. वर्षामधला फरक किती आला आपला सात आला. सात आल्याच्या नंतर दोन हजार चारपासून म्हणजे दिलेले जे काही वर्ष आहेत या वर्षामध्ये लीप वर्ष किती येतात ते पहा. तर आपल्याला दिलेल्या वर्षामध्ये आपल्याला लीप वर्ष केवळ एक दोन हजार आठ येत आहे, म्हणून या ठिकाणी सात प्लस आठ के सात प्लस एक जर केला तर ते येते आठ, म्हणजे आठ दिवस समोर जर गेलं काय किंवा या आठला सातनं भागून जा गेलं काय, म्हणजे पहा सात दिवसाच्या नंतर तोच वार येतो, म्हणजे आठ समोरपासून सात दिवस समोर जर गेलं तर आठव्या दिवशी कोणता वार येणार, मंगळवार येणार, म्हणजेच ऑप्शन क्रमांक या ठिकाणी असणार चार असणार आपल्या या प्रश्नाचं उत्तर. तर आशा करतो हे सुद्धा गणित तुम्हाला समजलेलं असेल. पुढचं गणित पहा चार नंबरचं. रवी त्याच्या बहिणीपेक्षा सातशे एकतीस दिवसांनी मोठा आहे. त्याचा जन्म सोमवारी झाला असेल तर त्याच्या बहिणीचा जन्मवार आपल्याला या ठिकाणी सांगायचा आहे. पहा महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा आहे. हा प्रश्न खूप वेळेस परीक्षेला विचारला जातो. पहा रवी त्याच्या बहिणीपेक्षा सातशे एकतीस दिवसांनी मोठा आहे, सातशे एकतीस दिवसांनी मोठा आहे. याचाच अर्थ रवीचा जन्म अगोदर झालेला आहे आणि त्याच्या बहिणीचा जन्म नंतर झालेला आहे. तर पहा रवीचा जन्म कोणवारी झाला, सोमवारी झाला, तर त्याच्या बहिणीचा जन्मवार आपल्याला या ठिकाणी सांगायचा आहे. आता आपल्याला काय दिले गणितामध्ये, डायरेक्ट आपल्याला गणित सातशे एकतीस दिवसाच्या नंतरचा वार आपल्याला काढायचा आहे. मग सातशे एकतीस दिवसाच्या नंतरचा वार आपल्याला जर काढायचा असेल तर प्रत्येक सात दिवसांनी तोच वार रिपीट होतो, म्हणून सातशे एकतीस भागाकारामध्ये सात करायचे. पायानं सातला आपण भाग जर दिला तर सात एक सात, सातामधून सात गेला राहिला शून्य, तीन या ठिकाणी जर घेतला, सातनं आपण तीनला जर भाग जर दिला तर भाग जात नाही, म्हणून पॉईंट या ठिकाणी शून्य दिला, शून्य दिल्याच्या नंतर वरचा एक खाली घेतला. आता सात एक सात, सात त्रिक एकवीस, सात चोक अठ्ठावीस, सात चोक किती अठ्ठावीस, सात चोक अठ्ठावीस, एकतीसमधून अठ्ठावीस गेला तीन राहिला. याचाच अर्थ ही बाकी जी काही उरली ते तेवढे दिवस आपल्याला समोर जावे लागणार आहे. म्हणजे सोमवारपासून तीन दिवस समोर जा, सोमवारच्या नंतर मंगळवार, बुधवार आणि गुरुवार, म्हणजेच मित्रांनो गुरुवार असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. ऑप्शन कितीमध्ये दिलं पहा, ऑप्शन क्रमांक तीन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर आशा करतो मित्रांनो हे सुद्धा गणित तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेलं असेल. पुढचं गणित पहा पाचव्या नंबरचं.
गांधी जयंती पहा, गांधी जयंती शुक्रवारी आली असेल तर त्या वर्षी स्वातंत्र्य दिवस कोणत्या वारी येईल? आता पहा, गांधी जयंती गांधी जयंती या ठिकाणी शुक्रवारी आली असेल तर त्या वर्षी स्वातंत्र्य दिवस कोणत्या वारी येईल अशा स्वरूपाचं गणित आपल्याला विचारले. या ठिकाणी पहा, गांधी जयंती कधी असते मित्रांनो? दोन ऑक्टोंबरला असते. दोन ऑक्टोंबरला गांधी जयंती असते. आणि आपल्याला काय म्हणलेलं या ठिकाणी पंधरा ऑगस्टची तारीख आपल्याला या ठिकाणी विचारले. पंधरा ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन असतो पंधरा ऑगस्टला, पंधरा ऑगस्टचं विचार आहे. मग पंधरा ऑगस्ट म्हणजे ऑगस्ट महिना एकतीस दिवसाचा असतो आणि त्यामध्ये आपण पंधरा तारीख गेलेली, पंधरा तारीख गेलेली म्हणजे एकतीसमधून पंधरा गेल्याच्या नंतर किती राहतात मित्रांनो? सोळा राहतात. म्हणजे ऑगस्ट महिन्याचे सोळा दिवस, ऑगस्ट महिन्याचे काय सोळा दिवस, ऑगस्टच्या नंतर सप्टेंबर महिन्याचे तीस दिवस, सप्टेंबर महिन्याचे तीस दिवस आणि ऑक्टोंबर म्हणजे दोन ऑक्टोंबरचा एक, दोन ऑक्टोंबरचे दोन दिवस म्हणजे दोन दिवस. याची करूयात आपण आता बेरीज. काय केलं लक्षात ठेवा, आपल्याला काय विचारलं आहे? स्वातंत्र्य दिनचा वार आपल्याला काढायचा आहे. स्वातंत्र्य दिन कोणावर असतो? पंधरा ऑगस्टला असतो. मग पंधरा ऑगस्टपासून तर प ऑगस्ट महिना एकतीस तारखेचा, मग एकतीसमधून पंधरा गेला म्हणजे ऑगस्ट महिन्याचे सोळा दिवस आपल्याला कन्सिडर करायचे. त्याच्यानंतर सप्टेंबर महिना तीस तारखेचा आहे, मग सप्टेंबर महिना सप्टेंबर महिन्याचे पूर्णपणे तीस दिवस घ्यायचे आहेत. ऑक्टोंबर महिन्याचा फक्त आपल्याला दोन तारखेपर्यंत जायचं, कारण की गांधी जयंती कोणावर आहे, मग या ठिकाणी तुम्हाला गांधी जयंती कधी असते हे सुद्धा माहीत असलं पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला नाताळसुद्धा विचारतात, कधी कधी विचारतात की गांधी जयंती ही या ठिकाणी शुक्रवारी आली असेल तर त्या वर्षाचा नाताळ कधी येईल, मग तुम्हाला माहीत असलं पाहिजे गांधी जयंती कधी असती, नाताळ कधी असतो, नाताळची तारीख काय, शिक्षक शिक्षक दिन कधी असतो, ते शिक्षक दिनाच्या नंतर समोरचे वारसुद्धा तुम्हाला विचारले जाऊ शकतात. मग तुम्हाला शिक्षक दिनाची सुद्धा तारीख तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आता पहा, ऑगस्ट महिन्याचे सोळा दिवस, सप्टेंबर महिन्याचे तीस दिवस आणि या ठिकाणी ऑक्टोंबर महिन्याचे दोन दिवस, म्हणजे गांधी जयंती काय दोन तारखेला असते म्हणून दोन दिवस घेतले. मग याची आपण जर बेरीज जर केली तर सहा आणि दोन झाले आठ आणि तीन आणि एक झाला चार, अठ्ठेचाळीस दिवस आपल्याला समोर जावं लागेल. अठ्ठेचाळीस दिवस समोर जायचं याचाच अर्थ आपल्याला सात दिवसाच्या नंतर तोच वार येतो म्हणून सातनं भागूयात. सात सक्कुम किती झाले मित्रांनो? सात सक्कुम बेचाळीस. आता अठ्ठेचाळीसमधून बेचाळीस गेला याचा अर्थ राहिला सहा. मग सहा दिवस आपल्याला काय जायचं मित्रांनो? आता समोर नाही जायचं, समोर नाही जायचं, कारण की गांधी जयंती दोन ऑक्टोंबरला असते आणि आपल्याला पंधरा ऑगस्टचा वार विचारला, पंधरा ऑगस्टचा वार विचारला याचा अर्थ ऑगस्ट महिना अगोदर असतो आणि गांधी जयंती म्हणजे दोन ऑक्टोबर नंतर असतो, म्हणजे आपल्याला मागचा वार विचारला म्हणून सहा दिवस आपल्याला मागं जायचं, सहा दिवस मागं जायचं याचा अर्थ मित्रांनो पाच सोमवार, ठीक आहे, आपल्याला काय शुक्रवार आहे, शुक्रवार, शुक्रवारपासून सहा दिवस मागं जा, शुक्रवारपासून सहा दिवस मा मागं जायचं, एक दोन तीन चार पाच सहा, सहा दिवस मागं जा किंवा एक दिवस पुढं जा. मग पहा शुक्रवारच्या मागचा वार असणार आहे मित्रांनो कोणता? गुरुवार. गुरुवारच्या मागचा वार असणार मित्रांनो कुठला? बुधवार. बुधवारच्या मागचा वार असणार मंगळवार. मंगळवारच्या मागचा वार असणार सोमवार. सोमवारच्या मागचा वार असणार मित्रांनो या ठिकाणी रविवार. रविवारच्या मागचा वार असणार मित्रांनो शनिवार. म्हणजे शनिवार असले असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. ऑप्शन क्रमांक दोन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आता कदाचित आपण एक वार समोर सुद्धा जाऊ शकलो असतो. शुक्रवारच्या समोरचा वार मित्रांनो या ठिकाणी सहा वार मागं जा, सहा वार मागं जा किंवा एक वार पुढं जा, म्हणजे तुमच्या बेसिक कन्सेप्ट जर क्लिअर जर असेल तर एक वार मागं जा किंवा सहा वार कधी पुढं जायचं कधी मागं जायचं हे बेसिक कन्सेप्ट तुमच्या क्लिअर असल्याशिवाय समजणार आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन असणार आपल्या या प्रश्नाचं उत्तर. ठीक आहे, आता तुम्हाला काय दिलेले पहा या ठिकाणी. आता हे दुसऱ्या आता आपल्याला मी तुम्हाला थंबनेलवर एक गणित दिलं होतं, ते गणित तुम्हाला सांगतो. तर पहा या ठिकाणी गणित काय होतं, जर शिक्षक दिन शिक्षक दिन या ठिकाणी सोमवारी आला असेल, शिक्षक दिन जर सोमवारी आला असेल तर त्या वर्षी गांधी जयंती त्या वर्षी गांधी जयंती कोणत्या वारी येईल? मग या ठिकाणी शिक्षक दिन को कोणत्या तारखेला असतो हे माहीत असणं गरजेचं आहे. शिक्षक दिन असतो मित्रांनो पाच सप्टेंबरला, पाच सप्टेंबरला असतो आणि गांधी जयंती दोन ऑक्टोंबरला असते. म्हणजे सप्टेंबरच्या नंतर डायरेक्ट ऑक्टोंबर महिना लागतो. याचाच अर्थ सप्टेंबर महिना किती तारखेचा असतो? तीस तारखेचा असतो. सप्टेंबर महिना किती? तीस तारखेचा असतो. म्हणजे या ठिकाणी पाच दिवस सप्टेंबरचे ऑलरेडी गेलेले आहेत, म्हणजे सप्टेंबरचे पंचवीस दिवस, ऑक्टोंबरचे दोन दिवस, एकूण झाले मित्रांनो सत्तावीस दिवस. म्हणजे आपल्याला सत्तावीस दिवस समोर जावे लागणार आहे. म्हणून या ठिकाणी आपण सातनं भाग देऊयात. सात दिवसाच्या नंतर तोच वार येतो म्हणून सातनं भाग देऊयात. सात त्रिक एकवीस राहिले सहा. याचाच अर्थ मित्रांनो आपल्याला काय करायचं आता, शिक्षक दिनाचा आपल्याला दिलं आहे सोमवारी, तर गांधी जयंती कोणावर येईल? गांधी जयंती सहा दिवस आपल्याला समोर जावं लागेल. म्हणजे सोमवारच्या नंतर सहा दिवस पुढे जा किंवा एक मा दिवस मागं जा, म्हणजे रविवारी असणार मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर रविवारी येणार मित्रांनो गांधी जयंती. अशा स्वरूपामध्ये गणित सोडायचे आहे. तर मित्रांनो आता कॅलेंडरवर आधारित जे काही पाठांतराचा भाग आहे तो मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. पहा या ठिकाणी जानेवारी, पहा जानेवारी, February, March, April, April May, May June, त्याच्यानंतर जुलै, August, August, September, October, November आणि डिसेंबर. डिसेंबर हे लक्षात ठेवा. आता पहा जानेवारी महिना किती तारखेचा आहे? एकतीस तारखेचा आहे. हे पाठ करा. पहा जानेवारी महिना एकतीस तारखेचा आहे. फेब्रुवारी महिना किती तारखेचा आहे? फेब्रुवारी महिना अठ्ठावीस किंवा एकोणतीस तारखेचा असतो. अठ्ठावीस किंवा एकोणतीस, ते मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं लीप वर्ष आणि सर्वसाधारण वर्षे. मार्च महिना नेहमी एकतीस तारखेचा असतो. एप्रिल महिना तीस तारखेचा असतो. मे महिना एकतीस तारखेचा असतो. जून महिना तीस तारखेचा असतो. जुलै महिना एकतीस तारखेचा असतो. ऑगस्ट महिना एकतीस तारखेचा असतो. सप्टेंबर महिना तीस तारखेचा असतो. ऑक्टोंबर महिना, सप्टेंबरच्या नंतर ऑक्टोंबर, ऑक्टोंबर हा एकतीस तारखेचा असतो. नोव्हेंबर हा तीस तारखेचा असतो आणि डिसेंबर हा एकतीस तारखेचा असतो. हे तुमच्या लक्षात येणं गरजेचं आहे. आता पहा मित्रांनो, जानेवारी महिना एकतीसचा, फेब्रुवारी महिना अठ्ठावीस किंवा एकोणतीसचा, मार्च महिना एकतीसचा, एप्रिल महिना तीसचा, मे महिना एकतीसचा, जून महिना तीसचा, जुलै महिना एकतीसचा, ऑगस्ट महिना एकतीसचा, सप्टेंबर महिना तीसचा, ऑक्टोंबर महिना एकतीसचा, नोव्हेंबर महिना तीसचा आणि डिसेंबर महिना एकतीसचा. आता हे तुम्हाला पाठ करावे लागणार आहे. आता पाठ का करायचं लक्षात ठेवा. आता हे पाठ का करायचं तर या ठिकाणी मी थोडंसं तुम्हाला सांगतो. पहा मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही तीस ज्यावेळेस तुम्ही तीस तारखे म्हणजे तीस दिवसाचा महिना पार करता त्यावेळेस पुढच्या महिन्यामध्ये जात असताना तुम्हाला दोन दिवस समोर जावं लागतं. पहा लक्षात ठेवा, दोन दिवस समोर जावं लागतं. जर तुम्ही एकतीस तारखेचा महिना जर पार करत असाल तर तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये जात असताना त्याच तारखेचा वार काढत असताना तुम्हाला तीन दिवस समोर जायचं आहे. ज्यावेळेस तुमची एकोणतीस एकोणतीस दिवसाचा महिना ओलांडत असता आणि पुढच्या महिन्यामध्ये जात असताना त्यावेळेस तुम्हाला एक दिवस समोर जायचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही या ठिकाणी पहा मित्रांनो अठ्ठावीस दिवस अठ्ठावीस दिवसाचा जो काही महिना असतो या महिन्यामध्ये तुम्ही पुढच्या महिन्याची तारीख काढत असताना तुम्हाला केवळ शून्य दिवस पुढे जायचं म्हणजे तीच तारीख येत असते, हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आता जर तुम्हाला मी या ठिकाणी म्हणलं एक मार्च एक मार्च एक मार्च या दिवशी जर सोमवार असेल, एक मार्च या दिवशी जर सोमवार असेल तर एक एप्रिल एक एप्रिल एक एप्रिलचा वार तुम्हाला या ठिकाणी काढायचा आहे. आता या ठिकाणी पहा एक मार्चला सोमवार आहे आणि एकतीस एप्रिलचा वार तुम्हाला सांगितलेला आहे, म्हणजेच मार्च महिना एकतीस तारखेचा आहे. मार्च महिना किती एकतीस तारखेचा, म्हणजे आपल्याला तीन दिवस समोर जावं लागेल, म्हणजे सोमवारच्या नंतर मंगळवार, बुधवार आणि गुरुवार असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. त्याच्यानंतर जर मी तुम्हाला म्हणलं एप्रिल महिन्यामध्ये जर मी तुम्हाला म्हणलं एक एप्रिल एक एप्रिल एक एप्रिल या दिवशी पहा एक एप्रिल एक एप्रिल या दिवशी जर तुम्हाला म्हणलं मी सोमवार आहे सोमवार आहे तर या ठिकाणी मे महिन्याचा एक मे एक मेचा वार तुम्हाला काढायचा आहे. तर मग तुमच्या लक्षात आला पाहिजे एप्रिल महिना किती तारखेचा आहे मित्रांनो, तीस तारखेचा आहे. तीस तारखेचा आहे याचा अर्थ आपल्याला दोन दिवस सामोरे जावं लागणार. आता दोन दिवस सामोरे का जावं लागणार आहे तर पाच तीसला जर आपण सातनं जर भागलं तर सात चौक अठ्ठावीस राहते, बाकी दोन, म्हणजे दोन दिवस समोर जावे लागणार आहे. म्हणजे सोमवारच्या नंतर मंगळवार आणि बुधवार असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. कसं तर मित्रांनो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहणार आहोत. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपण थांबूया. Thank you, धन्यवाद.